मी शिवयोगी पि के आबा आव्हाड, पळाशी. मी मागे आतापर्यंत आपण विविध कार्यक्रम घेत आलो. ह्या हृदयस्पर्शी व्ह्यू चॅनलवर आजचा जो कार्यक्रम आहे हा आपण थोडासा वेगळ्या माध्यमातून घेणार आहोत की आजच्या कार्यक्रमाचं नाव जे आहे ते लग्न आणि लग्न सोहळा. आपल्याला अगदी छोटे मोठे कार्यक्रम दाखवायचे. लग्न आणि लग्न सोहळा म्हणल्यानंतर हे तर घरोघरीच असतं. प्रत्येकाच्या ठिकाणी मुलाबाळांचे लग्न हे होतातच. लग्नाचा जो खरा वयोगट आहे हा आज मुलांच्या बाबतीमध्ये 22, 24, 26, 28 हा सफिशियंट वाटतो. मुलींच्या बाबतीमध्ये 18, 19, 20, 22, 23 पर्यंत. आता काही मुलं 30 32 वर्षाचे होतात, काही मुली तर अगदी बोलायला नको काही विषय 30-35च्या पुढे जातात, मुलंही 30-35च्या पुढे निघून जातात. हे माझ्या दृष्टीनं म्हणण्यापेक्षा अनेक जण म्हणू शकतील काही थोडं चुकीचं आहे. लग्न हे कधी वेळेवर झाले पाहिजे, कारण त्याला काही बंधनं असतात. या जीवनामध्ये आपल्या जीवनाचा जो मार्ग आहे तो सांसारिक असो, घरगुती, तो सुलभ आणि यथायोग्य स्वरूपामध्ये प्राप्त होण्याच्या दृष्टीनं लग्न ही वेळेवर झाली पाहिजे असं माझं मत आहे. काही जण म्हणतात आमचा मुलगा शिकतोय, मुलगी शिकते, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लग्न करू, आज काही नाही. हो, पण शिक्षण म्हणजे नेमकं काय हे पहिले शिकून घ्या. शिक्षण म्हणजे काय हे पहिले शिकून घ्या. आपण डिग्री डिप्लोमा मिळवणं हे शालेय शिक्षण, हे पाठ्यपुस्तक माध्यमातील शिक्षण म्हणजे शिक्षण नव्हे. संस्कृती, संस्कार आणि जडणघडण हे सर्वात महत्त्वाचं शिक्षण आहे, लक्षात घ्या. तुम्ही शिकल्यानंतर जे काही मिळवणार आहात ते तुम्ही पैसा अडक्यासाठी शिकतात जास्तीत जास्त, हा अनेकांचा दृष्टिकोन आहे. अभ्यास आणि ज्ञानार्जन हा भाग वेगळा आहे. तुम्ही शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही नोकरी, उद्योग, व्यवसाय करणार हा प्रारब्धाचा सुद्धा भाग असतो. पण मात्र हे अतिशय निश्चितपणे मी सांगू शकतो, आपण भारतीय संस्कृतीतले आहात, विशेषतः महाराष्ट्रीयन आहोत आपण.
आपल्या पूर्वी पिढींच्या तुलनेमध्ये आपण जर बघितलं तर यथायोग्य वयोगटात लग्न होत होते. आज तुमचे 19, 20, 22, 23 जास्तीत जास्त मुलीचं वय असावं असं मीच नव्हे, अनेकांचं मत प्रणाली, अनेक जण हे मत मांडू शकतील की लग्नाचं वय हे मुलीचं 18, 19, 20, 22, 24च्या आत असावं. मुलाचं वयसुद्धा हे तुमचं 24, 25, 30, 32 वयोगटाच्या आत असावं. 24, 26 ते 27, 28 वयोगट मुलांचं सुद्धा भरपूर झालेलं आहे. तुम्ही मला हा प्रश्न विचारशील का, तुम्हाला सांगायचं काय, म्हणायचं काय? मला एकच म्हणायचं की लग्न हे अचूक पद्धतीने वेळेवर, कमी खर्चात आणि त्यातल्या अनेक काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या गुप्ततेने राखून आणि लग्न कार्य ही जमवायचे असतात आणि लग्न सोहळा पार पाडायचा असतो. आपल्या परिस्थितीनुसार कर्जाऊ पैसे घेऊन लग्न करणं चुकीचं झालेलं आहे. आज कर्ज फेडणं अवघड असतं. आपल्याला जो कर्ता पुरुष असतो त्याला मनस्ताप होतो, हे लक्षात घ्या. आपल्या लेकीबाळीचं कल्याण हो आपला दृष्टिकोन असतो. मग त्या मुलीचं लग्न व्हावं वेळेवर, लग्न व्हावं ते वेळेवर. ती कितीही जरी हुशार असेल तरी लग्न हे वेळेवरच झालं पाहिजे. 20, 22, 23, 24 वयोगटापर्यंत लग्न हे झालंच पाहिजे. ती जर अतिशय हुशार असेल, क्लास 1 क्लास 2 ऑफिसर होईल असं जर वाटत असेलच आणि होईलच, तर लग्न 25, 26, 27 वयोगटापर्यंत जरी ती गेली तरी काही हरकत नाही. पण मात्र अर्धी घागर झलकत जाय अशी जर आपली मुलगी असेल ना, तर विलंब करायचा नाही. तुम्हाला वाटत असेल ती फार हुशार आहे, परंतु ती खरोखर पाहिजे तेवढी जर हुशार नसेल, मध्यम असेल तर लग्न वेळेवरच करा. ती स्ट्रिक असेल, तिच्यामधला स्टॅमिना अगदी भारदस्त स्वरूपाचा असेल, तिचा व्यक्तिमत्वाचा प्रभाव हा जर सगळीकडे उमटत असेल तर थोडा लेट झाला तर अडचण नाही. पण ती जर मुळूमुळ असेल, रडकी असेल, थोडीशी चिडकी असेल, तिच्या हुशारीचे परिणाम हे घरावर सुद्धा कुलुषित पद्धतीनं जर घडत असतील तर लग्न वेळेवर करा. मुलाच्या बाबतीत तसंच सांगतो. मुलगा हा जर थोडा शहाणा, दीड शहाणा असेल, मी खूप हुशार आहे ह्या अहंकारातून डामडौलातून तो जर चालत असेल, इथे प्रयत्न कर, तिथे प्रयत्न कर, हे कर, ते कर, असं सगळ्या एक 17 प्रकारच्या खोडीचा तो जर असेल ना, तर त्याचं लग्न वेळेवर करा. तो मुलगा जर अतिशय हुशार असेल, तुम्हाला वाटत असेल की तो काहीतरी करीलच, काहीतरी मिळविलच, उच्च पद तो स्वीकारीलच, चांगल्या नोकरीला तो लागेलच, चांगला उद्योग व्यवसाय करीलच, असं जर वाटत असेल तर थोडा लग्नाला विलंब झाला तर चालेल, पण मात्र घरामध्ये उपद्व्याप होणार नाही, उपद्रव होणार नाही, त्याच्या बुद्धीचा यथायोग्य वापर होईल आणि वेळेवर लग्न होऊन तो त्याचा संसार नीटनेटका करील. असं जर तुम्हाला वाटत असेल, आपली संस्कृती, आपले संस्कार, आपल्या रूढी, आपल्या चालीरीती, आपली भारतीय संस्कृती, आपलं महाराष्ट्रीयन, आपलं मोठेपणा, आपल्या घराचं क्रेडिट, आपलं गुडविल, आपलं कॅरेक्टर, हे सगळं जर तुम्हाला जोपासायचं असेल आणि घरामध्ये जर शांतता नांदवायची असेल, आई आणि बाप त्या घरामधले जे कर्ते असतात त्यांच्या डोक्यामध्ये नेहमीचा जो खुराक आहे, भाऊ माझ्यात अजून 3 पोरींचे लग्न राहिले, भाऊ माझ्यात अजून पोराचं लग्न राहिले. हा उपद्व्याप खूप आहे, अनेक ठिकाणी भेडसावतोय, ग्रामीण भागात, शहरामध्ये, सगळीकडे एकदम. आणि शेकडा 60-70 परिवारांमध्ये, कुटुंबांमध्ये हा सर्वात मोठा विषय आहे. आमच्या पोराचं लग्न अजून बाकी आहे, आमच्या मुलीचं लग्न अजून जमवायचं आहे, ती इंजिनियर आहे, अहो ती इंजिनियर आहे, ती इंजिनिअरिंग करते, अहो ती खूप खूप शिकते, खूप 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 शिकते. म्हणजे काय शिकते? मला माझा सांगण्याचा उद्देश, मी काही अधिकार मिळवलेला नाही सगळ्यांवर, पण मी माझा आपलेपणातून मी बोलतो, लग्न हे वेळेवर करा. आपल्या घरामध्ये शांतता ही राहिली पाहिजे. मनस्ताप हा आपल्याला होता कामा नये. त्या मुलामुलीचं कल्याण व्हावं, वय आणि वेळ चुकून जाऊ नये, यासाठी मी एवढंच सांगेल की लग्न ही वेळेवर करा. लग्न आणि तो विवाह सोहळा, लग्न सोहळा जो आहे ते लग्न करताना एकच पथ्य सांभाळायचं सर्वात महत्त्वाचं, का जोपर्यंत लग्न जमत नाही ते लग्न जमून जोपर्यंत त्या ठिकाणी तुमचं नवरदेव नवरीची टाळी लागत नाही म्हणतो ना आपण, म्हणजे तो शुभविवाह जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याला त्याला सांगत बसायचं नाही. पत्रिका जमली, मुलगा आला होता, पत्रिका जमली, मुलीला पाहिलं, आम्ही लग्न धरलं, आमचा साखरपुडा अमुक तारखेला आहे, मग ह्या बाईला सांग, त्या बाईला सांग, याला सांग, त्याला सांग. अरे ही सांगा सांगी करायची नाही, गुप्तता ठेवायची. ऐन वेळी पत्रिका द्यायची त्यांना लग्नाच्या 2 दिवस अगोदर, कारण भिंतीला कान असतात, चांडाळ चौकडी खूप आहे.
विवाह जमल्यानंतर सुद्धा अनेकांच्या नजरा खिळलेल्या असतात. मुलाबाळाचं आपण कल्याण करायला जातो, परंतु जेथे गेले तेथे अडथळे आहेत. ए, तो पोरगा तरी काय करतो आणि काय त्याला पोरगी जाते का हो? तुमची पोरगी त्याच्या घरी जात आहेत. अहो काय सांगावं तुम्हाला, इथून तयारी बरं समाजाची. हा, लक्ष ठेवा. हे डोळे, हे कान, अंतर चार बोटाचं आहे आणि ह्या तोंडाचं थोडं अंतर आहे, पण मात्र कठीण अवस्था झालेली. जिकडे गेले तिकडं नजरा खिळून आहे, जिकडे गेले तिकडं कान टवकारून आहे, जिकडे गेले तिकडं तोंड वासून आहे, आ वासून आहे. गुणसूत्र लक्षात घ्या. हे त्रिकालबाधी सुद्धा झाल्यासारखे आहे. <laughs> लग्न, लग्न सोहळा, लग्न वेळेवर, कमी खर्चात आणि उपद्व्याप न होता, लग्नाचं वय सुद्धा जास्त वाढून न देता वेळेवर करा. वकील हो, डॉक्टर हो, इंजिनियर हो, मुलगा असो, मुलगी असो, त्यांच्या नशिबाने ते होणारच असतात. शिक्षण हे लग्न झाल्यानंतर सुद्धा पूर्ण करता येऊ शकतं, पण लग्नाचं वय खूप वाढवून जोपर्यंत नोकरी आणि धंदा मिळत नाही आणि तुम्ही जे म्हणता ना ते त्यांच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत लग्न करायचं नाही, तर हा न्यूनगंड पहिले काढून टाका. वेळेवर आपले संस्कार आणि संस्कृतीची जोपासना करा. रामकृष्ण हरी. हं? माझा चॅनल हृदयस्पर्शी शिवयोगी पि के आबा आव्हाड बोलतोय. आपल्याला माझा विषय आवडेलच, सबस्क्राईब करा.